अखिल भारतीय मराठा महासंघाचा एक मराठा, एक मराठा.
ऐतिहासिक मराठा महासंघाच्या शिडामध्ये नव्याने राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी भरली हवा. पुणे शहर जिल्ह्याच्या अनेक सक्षम कार्यकर्त्यांची केली महत्त्वाच्या पदावर निवड.
जय जिजाऊ, जय शिवराय. 1981 साली अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना झाली. माननीय अण्णासाहेब पाटील यांनी याची स्थापना केली आणि त्याच्यानंतर हा वटवृक्ष फुलतच गेला आणि मराठा क्रांती मोर्चामध्ये मी गेली अनेक वर्ष काम करत आहे. त्या माध्यमातनं मी मराठा महासंघाशी जोडल्या गेले आणि त्याचबरोबरीने असं वाटलं की मराठा क्रांती मोर्चाचं आपण काम करतच आहोत, तर आपण मराठा महासंघातला जर जोडले गेलो तर अधिक आपण मोठ्या प्रमाणात काम करू शकू. आणि माननीय दिलीपदादा जगताप, माननीय संपर्क प्रमुख ताडगेदादा, अनिलदादा ताडगेदादा, नानावटे यांसारख्या मंडळींनी मला विचारलं की ताई तुम्ही काम कराल का, आणि महिलांचं सक्षम असं संघटन या माध्यमातनं मराठा भगिनी, मराठा भगिनींसाठी काहीतरी एक योग्य व्यासपीठ, त्यांना एक संघटन करून त्यांच्यासाठी काम करण्याची खूप इच्छा होती, तर या माध्यमातनं मला काम करता येईल त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
माझं नाव तुषार शेळके. माझी आत्ताच पुणे पूर्वच्या जिल्हाध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे. या निवडीचे प्रथमतः मी राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप, सन्माननीय राज्य संपर्क प्रमुख अनिलजी ताडगे आणि उपाध्यक्ष नानावटे साहेब यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी ही काम करण्याची संधी दिली. यापूर्वी मी ज्यावेळेस मराठा क्रांती मोर्चा सुरू झाला, त्या लाखोचे मोर्चे निघले, त्यावेळेस मी मराठा समाजाचं काम करण्याची माझ्या मनात इच्छा तयार झाली आणि त्यानंतर जवळपास मी एक 2-3 वर्षापासून मराठा समाजाचे काम करत होतो. हे माझे काम अनिलजी ताडगे यांनी ओळखलं आणि त्यांनी मला मराठा महासंघामध्ये येण्याची सूचना केली. त्यावेळी मी मराठा महासंघामध्ये येऊन मला उपाध्यक्षपद म्हणून मला संधी मिळाली होती. मी बरेच चांगल्यापैकी माझ्या क्षमतेनुसार मी काम करतो आहे आणि आता ज्यावेळेस माझी उपाध्यक्षपदी या निवड झालेली आहे, आदरणीय दिलीपदादा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुणे पूर्वचं काम मी नक्कीच चांगल्या पद्धतीने करेल, माझी क्षमतेनुसार मी काम करेल असं मी या ठिकाणी मला आशा वाटते.
मराठा महासंघ ही एक चळवळ आहे आणि चळवळ कधीच बंद पडत नसते. गेली 124 वर्ष ही चळवळ सातत्याने अनेक पिढ्या, 13वी पिढी आहे आमची आणि ही चळवळीत काम करते. याच्यापुढे ही सगळी चळवळ काम करतील. चळवळीतले आत्ता ज्या आम्ही नियुक्त केल्यात ह्यांना माझं एकच म्हणणं आहे, ही सामाजिक सेवा आहे. इथे आपल्याला दुसरं कोणाचा आधार नसतो किंवा कुठच्या राजकीय पक्ष आपल्यासोबत नसतो. समाजाची सुखदुःख जेव्हा जेव्हा येतात तेव्हा सगळ्यांनी ताकदीने उभं राहून त्यांना आधार देणं. आधार देणं म्हणजे पैसे देणं असं नाही, परंतु एखाद्या समाजातल्या एखाद्या महिलेवर किंवा एखाद्या कुटुंबावर ज्यावेळी कोण अन्याय करत असेल तेव्हा एकजुटीने ह्या पुणे शहरात, पुणे जिल्ह्यात, पिंपरीमध्ये सगळ्यांनी एकत्र उभं राहावं आणि त्याला आधार द्यावा, हीच खरी सामाजिक समरसता आणि सामाजिक कार्य आहे. आपण सगळे चळवळीतल्या सगळ्या आमच्या महिला आघाडी आता आहे, ही सगळ्या चळवळीतली नेते मंडळी यांना काही नवीन सांगायला नको, परंतु मराठा महासंघ एक वेगळं अंग आहे. राजकीय चळवळ आणि आपल्या समाजाची चळवळ याच्यामध्ये खूप अंतर आहे. मराठा महासंघाने अनेक चळवळी केल्या. रिडल्सील रामायणची चळवळ झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, मराठवाडा विद्यापीठाची चळवळ झाली, मुंबईमध्ये अनेक आम्ही मोर्चे काढले, परंतु अत्यंत शिस्तबद्ध अशी आपली चळवळ आहे. मराठ्यांच्या चळवळीत आत्तासुद्धा बघा, काल 1 करोड लोक मुंबईतून मागे गेले, कुठेही साधा खर्चटलेला पण नाही कुणाला. ही मराठ्यांची ताकद आणि आमच्या छत्रपतींचे आशीर्वाद आहेत. छत्रपतींचं नाव घेऊन जेव्हा आम्ही कुठच्याही कामाला सुरुवात करतो त्याच्यात जर प्रामाणिकपणा असला तर तुमचं काम फत्ते होतं. हा माझा गेला 40-45 वर्षाचा अनुभव आहे. माझ्या आता नवीन जी निवड झाली आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही तर सक्षमपणे त्यांना ताकद देऊच, पण आपल्या भागामध्ये आपल्या समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन समाजाला आधार देणं, तुम्ही एक समाजाचे खांब म्हणून आज हे पद घेतले आणि तो खांब हा नेहमी प्रत्येक संकटाच्या वेळी प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहिलेला दिसला तर तुम्ही आपोआप मोठे व्हाल, समाज तुम्हाला आपोआप डोक्यावर घेईल. अगदी कुणाची राजकीय इच्छा जरी असेल पद घेतल्यावर आणि तुमचं समाजात स्थान असेल तर लोकच तुम्हाला उद्या डोक्यावर घेऊन त्या पदापर्यंत पोहोचवतील. असे अनेक दाखले आपल्या महासंघात घडलेले आहेत आणि म्हणून या नवनिर्वाचित सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आई भवानी त्यांना काम करण्यासाठी खूप ताकद, उत्साह, आरोग्य देवो अशी तिच्या चरणी नम्र प्रार्थना करतो.
कोंडीदा इकडे बघा. इकडे बघा.